महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव यांनी ठाण्यातील सरकारी रुग्णालयात रुग्णांना भेडसावत असलेल्या गंभीर गैरव्यवस्थेवर टीका केली आहे. झाडांच्या विषयासंदर्भात भेट देताना लक्षात आलं की उपचारासाठी आलेल्या काही रुग्णांना डॉक्टरांकडून अशा औषधांची चिठ्ठी दिली जाते जी रुग्णालयात उपलब्धच नाहीत, मात्र ती औषधे रुग्णालयाबाहेरील मेडिकलमध्ये सहज उपलब्ध असतात. या संदर्भात बोलताना जाधव यांनी डॉक्टरांकडे पर्यायी औषधं उपलब्ध असताना रुग्णांना दीड ते दोन हजार रुपयांची महागडी औषधं बाहेरून विकत घ्यायला का लावली जातात, असा सवाल श्री अविनाश जाधव यांनी केला आहे.
विषय असा आहे की डॉक्टरांनी अशी अशी औषधं लिहून देतात जी त्यांच्याकडे अवेलेबलच नाही आहेत आणि ती जी औषधं आहेत ती बरोबर हॉस्पिटलच्या बाहेर असलेल्या मेडिकलमध्ये अवेलेबल आहेत. याचा अर्थ काय होतो? आता त्याच गोष्ट आता ह्या डॉक्टर हॉस्पिटलचे जे हेड आहेत त्यांना मी बोलवलं होतं, तर त्यांनी सांगितलं ना पर्यायी औषधं आमच्याकडे आहेत. मग पर्यायी औषधं जर तुमच्याकडे उपलब्ध आहेत तर लोकांना दीड दीड दोन दोन हजार रुपयाची औषधं बाहेर विकत घ्यायला का लावताय? ह्याच्या मागे काय काय रॅकेट आहे की डॉक्टर्स, आतमध्ये बसलेले सरकारी डॉक्टर्स आणि ह्या ज्या काही मेडिकल कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये काही संगनमत आहे का? कारण ती औषधं बरोबर इथे मिळत नाही, पण मेडिक बाहेर हॉस्पिटलच्या बाहेर असलेल्या मेडिकलमध्ये मिळतात. सो मला असं वाटतं की गरीब जनतेची फसवणूक आहे. सरकारकडे असलेल्या उपलब्ध असलेली औषधं ही लिहून न देता मेडिकलमधनं कशी काय विकत घेता येतील या प्रकारची एक स्कॅम ह्या सरकारी हॉस्पिटलमध्ये चाललाय की काय असा प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे. मी तात्काळ जो कोणी डॉक्टर आहे त्याला सस्पेंड करण्याची विनंती केलेली आहे. आज संध्याकाळपर्यंत तसं झालं नाही तर याचा मात्र गदारोळ आम्ही नक्की घालू, एवढं नक्की.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.